शहीद भगतसिंग यांच्यासारखा धारदार दाखवलाय. मात्र दोघांमधला फरक इतकाच आहे की भगतसिंगांची क्रांती ही वेगळ्या पद्धतीची होती, तुकारामांची क्रांती ही वेगळ्या पद्धतीची होती. त्यामुळं ज्यावेळेस विद्रोहाची अभिव्यक्ती विनम्र होते त्यावेळेस त्या विद्रोहाच्या अभिव्यक्तीला विनम्रतेचा वलय लागतं, त्यावेळेस तो वार तो विद्रोह विनम्र असतो. अर्थात काय, तुकारामांनी शब्दातून स्पष्ट आणि परखडपणे वेगवेगळ्या भूमिका मांडल्या, ते सुद्धा विद्रोह ठरलं. मात्र भालचंद्र नेमाडे विनम्र बंडखोर या लेखातील आशयाचा विषय आपल्यासमोर स्पष्ट करतोय, हा वारकरी विद्रोह विनम्र आहे. प्रस्तुत विषयामध्ये वारकरी विद्रोह म्हटलंय, त्यामुळं हा वारकऱ्यांचा विद्रोह कसा विनम्र आहे ते सांगणं महत्त्वाचं आहे. त्याआधी वारकरी म्हणजे काय हे सांगण्यासाठी गुरुवर्य मामासाहेब दांडेकर यांनी वारकरी पंथाचा इतिहास या पुस्तकामध्ये वारकऱ्याचा अर्थ सांगितलाय. म्हणजे जो पंढरीची वारी करतो, विठ्ठल रुक्मिणीची वारी करतो, जो भक्तिभावाने त्याचे आचार विचार पालन करतो तो वारकरी. त्यामुळे विषयामध्ये वारकरी विद्रोह म्हटल्यानंतर हा विद्रोह नेमका कोणी कोणी केलाय आणि तो कोणता आहे ते समजून घेतलं पाहिजे. म्हणजे संत ज्ञानोबा रायांपासून ते अगदी निळोबा रायांपर्यंत आणि संत सोयराबाईंपासून ते बहिणाबाईंपर्यंत साऱ्यांनीच वेगवेगळ्या पद्धतीचा विद्रोह केला जो विनम्र ठरला. मात्र या प्रत्येकाच्या विनम्रतेत सत्याची धास होती, विवेकाचा अंश होता आणि ती कृती साध्यापर्यंत म्हणजे पवित्रतेपर्यंत पोहोचत होती, म्हणून तो वारकरी विद्रोह विनम्र आहे असं म्हणता येईल. तर दुसरी महत्वाची गोष्ट सांगता येईल की बहिणाबाईंनी ज्यावेळेस आपल्या पतीला स्पष्टपणे सांगितलं होतं की तुझी माझ्या देहावर कोणतीही सत्ता नाही हे अभंगातून सांगितलं, पराकोटीचा विद्रोह दिसतो. दुसरीकडे सोयराबाईंनी सुद्धा देहीचा विटाळ देहीच जन्मला, सोवळा तो झाला कवण धर्म म्हणून समाजामध्ये माणूस आणि स्त्री दोघांचंही दोघांचीही व्यथा मांडण्याचं काम केलं होतं. मग हा वारकरी विद्रोह विनम्र आहे, मात्र त्याची सुरुवात ज्या माऊलींनी केली, ज्यांना संन्यासाचं कोड म्हणून हिणवलं गेलं, याच आळंदीमध्ये ज्यांना भिक्षा नाकारली गेली होती त्याच माऊलींना ज्यावेळेस उद्वेगातून स्वतःला कोंडून घेतलं होतं त्यावेळेस मुक्ताबाईंनी ताटीचे अभंग लिहिले आणि त्याच ताटीच्या अभंगातनं त्यांना बाहेर काढताना विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना लिहिणारे माऊली आले आणि मग ताटी उघडा ज्ञानेश्वर तुम्ही तरुणी विश्व तारा ही प्रज्ञा पुढे गेली. मला वाटतं ज्या वारकरी संप्रदायाचा रचयिता माऊलींसारखी व्यक्ती आहे, जी कोणी सर्वसामान्य व्यक्ती नाही, ते जर इतके विनम्र असतील तर हा वारकरी आणि वारकऱ्यांचा विद्रोह विनम्र का नसणार, तो विनम्रच असणार. मुळात हा वारकरी विद्रोह विनम्र असताना सुद्धा आज कोणत्या कोणत्या स्वरूपातला तो कुठे कुठे दिसतोय, म्हणजे ज्यावेळेस सनातन आणि कट्टरता पसरत असण्याचं काम काही कीर्तनकार करत असतील त्यावेळेस त्यांचे कान टोचण्याचं काम अभय टिळकांसारखे लेखक करतात. ज्यावेळेस सो कॉल्ड गुरुजी आपल्या मनुस्मृतीला एक वेगळं स्थान देण्याचं काम करतात आणि वारकरी संप्रदायाचा आधार सुद्धा तिथून आला असं म्हणतात, त्यावेळेस डॉक्टर सदानंद मोरेंसारखे लेखक त्यांच्या तोकड्या ज्ञानालाच खंडन करतात.
ज्यावेळी वेगवेगळ्या पद्धतीच्या माहिती परत असतात, मात्र त्यावेळेस धर्माची सगळी कुंपणं बंदिस्त, सगळी कुंपणं उलगडून आपला विचार मांडण्यासाठी ताजुद्दीन बाबांसारखे कीर्तनकार शेवटच्या घटिकेपर्यंत हिंदू मुस्लिम हा विचार न करता समाज, वडील, धर्म सगळ्यांच्या विरोधात जाऊन आजही आपल्यासाठी मांडताना दिसतात. त्यावेळेस त्यांनी केलेला विद्रोह सुद्धा विनम्र वाटतो. ज्यावेळेस अशा अनेक साहित्यांमधनं आह साळुंकेंसारखे लेखक विद्रोही तुकाराम लिहितात, दिलीप चित्रेंसारखे लेखक ज्यावेळेस पुन्हा तुकाराम हे पुस्तक लिहितात किंवा ग्रामगीतेच्या मार्फत ज्यावेळेस तुकडोजी महाराजांचे विचार ग्रामीण शिक्षण वेगवेगळ्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे आणि वारकरी संतांची समता करून त्यांना उभं केलं पाहिजे असं सांगतात, त्यावेळेस ते विचार सुद्धा वारकरी विनम्रतेकडेच आहेत. किंवा मग दोन हजार सतराला ज्यावेळेस श्री विठ्ठल मंदिराच्या वारकरी समितीमध्ये कोणीही वारकरी नसतो त्यावेळेस त्यांच्या विरोधात भजन आंदोलन केलं जातं किंवा हल्लीच कॉरिडॉरच्या उद्घाटन करण्यासाठी किंवा कॉरिडॉर निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणं त्या विरोधात सुद्धा भजन आंदोलन केले जातात. हे सगळे वारकरी विद्रोह लक्षात घेताना ते विनम्र आज दिसतात. मात्र दुर्दैवानं काही काही लोक जे वारकरी संप्रदायात आहेत तेच लोक याच्यापासून कधीतरी भटकतात. म्हणजे वारीला जाऊन आल्यानंतर पुन्हा आपण अस्पृश्यता गावात येऊन पाळत असू, जातीभेदाच्या कुंपणांमध्ये स्वतःला गुरफटवत असू, तर कदाचित तुकोबांच्या शब्दात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चांडाळाही अधिकार, बाळे नारी नर, आदी करुणी वेश्याही याची जाणीव करून त्यांना विद्रोह करणं गरजेचं आहे. किंवा वेगवेगळ्या लोकांनी ज्यावेळेस विद्रोह केला, मात्र हाच विद्रोह आपल्या स्वतःत बिंबवण्यासाठी, जगाच्या विद्रोहापेक्षा आतला विद्रोह होण्यासाठी करिअरच्या मध्यावर अटकलेल्या माझ्यासारख्या कॉर्पोरेट एम्प्लॉईला तुकोबांच्या भाषेत येऊनी संसारात काय हित केले, आयुष्य नासिले सूक्ष्म असं म्हटलं जातं, त्यावेळेस तो विद्रोह मला माझ्या अध्यात्माकडे वळायला लागतो. किंवा मग याच विद्रोहातनं विनम्रतेची चौकट अनेक लोकांपर्यंत पोहोचते. मग प्रबोधनातल्या शाहू फुले आंबेडकरांच्या चळवळी उभ्या राहतात. विंदांच्या शब्दात हा वारकरी विद्रोह जिवंत राहण्यासाठी रक्ता रक्तातील कोसळत भिंती, मानवाचे अंती एक गोत्र, मानवाचे अंती एक गोत्र. मनपूर्वक आभार.